आता भोगवटदार वर्ग 2 जमिनींवर तारण कर्ज मिळणार आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत महसूल विभागाने हा मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे आता राज्यातील भोगवटदार वर्ग 2 जमीन धारकांना सावकाराची पायरी चढायची गरज नसून कोणत्याही बँकेकडून त्यांना कर्ज घेता येणार आहे. त्यामुळे या भोगवटा वर्ग 2च्या जमिनी म्हणजे काय असतं, महसूल विभागाने काय निर्णय घेतलाय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. राज्यभरातील भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी तारण ठेवून कर्ज घेता येणार आहे. याबाबतचे परिपत्रक महसूल विभागाने जारी केले असून यामुळे भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी असणाऱ्या लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. हा निर्णय कोणत्याही एका बँकेपुरता मर्यादित नसून राज्यातील सर्व बँकांना लागू होणार असल्याने आता शेतकऱ्यांना कोणत्याही बँकेतून कर्ज मिळणं सोपं होणार आहे. परिणामी सावकाराकडून अवाजवी व्याजदरात कर्ज घेण्याची गरज शेतकऱ्यांना भासणार नाही. ज्या जमिनीवर खातेदाराला पूर्ण मालक म्हणून अधिकार नसतो आणि ज्या जमिनीचे हस्तांतरण करण्यासाठी शासनाची परवानगी आवश्यक असते अशा जमिनींना भोगवटा वर्ग 2ची जमीन म्हणतात. शासनाने काही नियम आणि प्रक्रियेद्वारे भोगवटा वर्ग 2 जमिनीचे भोगवटा वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याची सोय उपलब्ध केली आहे. यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करता येतो. तर देवस्थान इनाम जमीन, हैदराबाद अतियात जमीन, वतन जमीन, वन जमीन, गायरान जमीन, पुनर्वसन जमीन, शासनाकडून दिलेल्या जमिनी या प्रकारच्या जमिनींचा यात समावेश होतो. शेतकऱ्यांच्या हितासाठी जिल्हा बँका शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करतात. मात्र एखादा शेतकरी कर्जाची परतफेड करू शकला नाही तर संबंधित बँक अडचणीत येते. अशा वेळी बँक शेतकऱ्यांकडून तारण म्हणून घेतलेल्या जमिनीवर अधिकार मिळवते. मात्र जर शेतकऱ्यांकडून तारण घेतलेली जमीन भोगवटा वर्ग 2 असेल तर या जमिनीवर खातेदाराला पूर्ण मालक म्हणून अधिकार नसून जमिनीचे हस्तांतरण करण्यासाठी शासनाची परवानगी आवश्यक असल्याने त्या जमिनीवर बँकांना बोजा चढवता येत नाही असे बँकांचे म्हणणे होते. त्यामुळे भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी बँकेकडून तारण ठेवल्या जात नव्हत्या, तसेच शेतकऱ्यांना कर्जही मिळत नव्हते. त्यामुळे भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागायचा. अशातच सातारा येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अधिकाऱ्यांनी 11 मार्च रोजी भोगवटदार वर्ग 2च्या जमिनीबाबत महत्त्वपूर्ण बैठक घेऊन हा प्रश्न महसूल विभागाच्या निदर्शनास आणून दिला होता. त्यानंतर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी या समस्येवर उपाय म्हणून हा निर्णय घेतला आहे.
हा निर्णय केवळ एका बँकेपुरता मर्यादित न ठेवता राज्यातील सर्वच भोगवटदार वर्ग 2 जमीनधारकांची अडचण लक्षात घेऊन त्यांना भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी बँकेमध्ये तारण ठेवून कर्ज घेता येणार आहे याची सोय करण्यात आली आहे. याबाबतचे स्मरणपत्र राज्यातील सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात आले आहे. या निर्णयामुळे राज्यातील भोगवटदार वर्ग 2 जमीन धारण करणाऱ्या शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर होणार असल्याने या निर्णयाचं शेतकऱ्यांनी स्वागत केल्याचं पाहायला मिळतंय. शासनाच्या या निर्णयामुळे भोगवटदार वर्ग 2 जमीन धारकांचा फायदा होईल का नाही यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.